लेक लाडकी योजना आली आपल्या सर्वांसाठी. अहो लेक लाडकी योजना आली आपल्या सर्वांसाठी. लेक लाडकी योजना आली आपल्या सर्वांसाठी. अहो या योजनेचा लाभ घ्यावा शासन आपल्या दारी. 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 आईच्या गर्भाची चाचणी करू नका हो कोणी. आईच्या गर्भाची चाचणी करू नका हो कोणी. अहो आईच्या गर्भाची चाचणी करू नका हो कोणी. आईच्या गर्भाची चाचणी करू नका हो कोणी. मुलगी आहे म्हणून तिला लाजू नका करू तुम्ही. मुलगी आहे म्हणून तिला लाज करू नका तुम्ही. अहो मुलगी आहे म्हणून तिला लाज करू नका कोणी. योजना आली आपल्या सर्वांसाठी. अहो लेक लाडकी योजना आली आपल्या सर्वांसाठी. या योजनेचा लाभ घ्यावा शासन आपल्या दारी. या योजनेचा लाभ घ्यावा शासन आपल्या दारी. अहो या योजनेचा लाभ घ्यावा शासन आपल्या दारी. या योजनेचा लाभ घ्यावा शासन आपल्या दारी.
नमस्कार, मी अंगणवाडी सेविका सौ अमिता संजय कर्णिक, अंगणवाडी दुर्गवाडी म्हसळा. 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर या दरम्यान पोषण महा, राष्ट्रीय पोषण महा ची सुरुवात होते. त्या अंतर्गत आज म्हसळा विभागातून आम्ही सर्व 10 अंगणवाडी सेविका आज प्रात्यक्षिक आयोजित केलेलं आहे. या प्रात्यक्षिकामध्ये माझं प्रोजेक्ट आहे राष्ट्रीय पोषण महा अभियानांतर्गत जे पोषक घटक लागतात त्या संदर्भात आहे. तर त्यामध्ये 3 ते 6 वर्षाची मुलं, 6 महिने ते 3 वर्षाची मुलं, तसेच गरोदर स्तनदा यांना कोणत्या प्रकारचा पोषण आहार द्यावा आणि त्या प्रकारे त्यांचं कसं पोषण होईल ह्या अंतर्गत या आहारानुसार मी माहिती दाखवलेली आहे.
नमस्कार, मी मनस्वी महेश जाधव. आज मी येथे तुम्हाला ओटीभरण कार्यक्रम याविषयी माहिती देत आहे. ओटीभरण कार्यक्रम हा 3 ते 6 महिन्याच्या आत अंगणवाडीमध्ये केला जातो. पालेभाज्या तसंच कडधान्य, फळे इत्यादींचा समावेश केला जातो.
गुड आफ्टरनून, मैं आंगनवाड़ी सेविका काजी मोहल्ला। मेरा प्रोजेक्ट है THR के बारे में माहिती देना। आंगनवाड़ी में मिलने वाला THR जो जिसकी वैल्यू नहीं है लोगों के लिए, पालक के लिए, वो उससे हम लोग अच्छे अच्छे तरीके से पकवान बना के इस्तेमाल कर सकते हैं, जैसे लड्डू, शक्कर पारे और खिचड़ी भी, उसमें आलू सब्जियां अपने पसंद की डालकर एक हेल्दी फूड बना के खा सकते हैं। उसमें जो मिलने वाले THR में एनर्जी होता है, प्रोटीन होता है, fat, carbohydrate, calcium, iron, vitamin C, thiamine, riboflavin, niacin, vitamin A और फॉलिक एसिड, ये सब चीज़ें हेल्थ के लिए बहुत ही अच्छे होते हैं और ये सब इसमें पाया जाता है। इसलिए हमको इसके अलग अलग तरीके से रेसिपी बना के इस्तेमाल करना चाहिए।
नमस्कार. एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प तळा, बीट क्रमांक 4, अंगणवाडी केंद्र सावळ. सेविकेचं नाव रजनी रवींद्र जोशी. माझ्या मदतनीसचे नाव मयुरी सदानंद काचे. विषय असा आहे की स्तनपानाचे महत्त्व. स्तनपान म्हणजे बाळ जन्माला आलं त्या आई मातेला सर्व प्रकारचे प्रोटीन्स मिळायला पाहिजेत. बाळाला पहिलं दूध आईचं चिकाचं असतं, त्या चिकापासून बाळाला रोगप्रतिकारक शक्ती निर्माण होते. त्या बाळाच्या आईने सर्व म्हणजे अंडी, दूध, दही, मोड आलेली कडधान्य, चणे, शेंगदाणे गूळ. शेंगदाणे गूळ कशासाठी खायचे की तिच्या शरीरात लोहयुक्त प्रमाण वाढलं पाहिजे आणि बाळाला भरपूर प्रकारची शक्ती यायला पाहिजे. जय हिंद.
नमस्कार. अंगणवाडी नवानगर बेलदारवाडी, मदतनीस सुवर्णा भरत चव्हाण. आर्थिक विषय वाढदिवसाचे घटना 6 महिने ते 3 वर्षे याविषयी बोलते आहे. THR हा विषय म्हणजे तयार केलेले THRचे पाकिट आलेले आहे. त्याचे लाडू बनवून आणि खिचडी भात नरम बनवून ते मुलांना द्यावे आणि सुदृढ बनावे. नरम नरम डाळीचे किंवा गाजराचे आणि रताळ्याचे हे उकडलेले पौष्टिक शरीराला मुलांना द्यावं हे सांगून नमस्कार.
अंगणवाडी म्हसळा आदिवासीवाडी, मदतनीस सुनीता राम दळवी. पूर्वशालेय शिक्षण कार्यक्रम, पूर्वशालेय शिक्षण, पूर्व पोषण आहार, मैदानी खेळ आणि 3 ते 6, 3 वर्ष पूर्ण झाले की बाळ अंगणवाडीमध्ये नाव नोंदणी करण्यासाठी येत आहे आणि पालकांना बोलवून त्यांना जे काय आम्ही काय जे शिकवतो, मैदानी खेळ, जे पुस्तक देऊन शुभेच्छा देतो त्यांना, त्यांचा स्वागत करतो मुलांचा. एवढे बोलून.
नमस्कार. एकात्मिक बालविकास नागरी प्रकल्प रायगड तळा. माझ्या अंगणवाडीचे नाव आहे म्हसळा चिराटी. मी अंगणवाडी सेविका सानिका संतोष उदरकर, तसेच माझी मदतनीचे नाव आहे प्रमिला प्रकाश चव्हाण. मी आज तुम्हाला किशोरवयीन मुली या मुलींना कसे आहार, आरोग्य, स्वच्छता याबाबत कसे मार्गदर्शन करावे याबाबत थोडक्यात सांगत आहे. किशोरवयीन मुलीने आहारामध्ये कडधान्य, हिरव्या पालेभाज्या, शेंगदाणे तसेच गूळ, खजूर याचे सेवन करावे. तसेच जेवणानंतर आंबट फळ तरी खावेच. यामध्ये कसे त्यांना लोहयुक्त व जीवनयुक्त सत्व पदार्थ मिळतात. तसेच मुलीने आपल्या मासिक पाळीमध्ये मासिक पाळी जर आली तर त्यांनी आपल्या मुली रक्ताची जर कमतरता भासू नये यासाठी त्यांनी आपल्या ह्याच्यामध्ये फॉलिक ॲसिड गोळ्यांचा समावेश करावा व किशोरी मुलींनी पाळी दरम्यान स्वच्छता पाळणे, नेहमीच आंघोळ करणे, स्वच्छते कपडे घालणे, पॅडचा वापर करणे इत्यादी त्यांचा व आणि त्यांना एक आरामसुद्धा करणे भाग आहे.
नमस्कार. एकात्मिक बाल विकास सेवा योजना, तालुका म्हसळा, नागरी प्रकल्प तळा, अंगणवाडी केंद्र म्हसळा राम मंदिर. माझा पोषण अभियान हा कार्यक्रम आपण 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर 2024. अंगणवाडी सेविका सौ निधी नितीन दर्गे, तसेच अंगणवाडी मदतनीस सौ समिधा सुजित वेदक. माझा विषय आहे परसबाग. परसबागेमध्ये आपण विविध झाडांचा उपयोग करणार आहोत. तसेच आपण औषधी वनस्पती तुळशी. तुळशी ही हिंदू समाजात तुळस या वनस्पतीला खूप महत्त्वाचे स्थान दिले जाते. तुळशीचे दोन प्रकार आहेत. काळ्या तुळशीला आयुर्वेदामध्ये अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. तसेच नंतर कोरफड. कोरफड ही औषधी वनस्पती आहे. कोरफडीचा रस आरोग्यदायी आहे. कोरफडमध्ये vitamin A, calcium, B1, B2, B6, folic acid हे घटक असतात. नंतर कढीपत्ता. कढीपत्ता हा भारतीय आहारातील एक अविभाज्य घटक आहे. कढीपत्ता हा भारतीय स्वयंपाकघरात एक महाऔषध आहे. कढीपत्त्याची पाने त्वचा विकारावर गुणकारी आहे. नंतर हळद. हळद ही अत्यंत गुणकारी असून त्यातील जंतुनाशक गुणधर्म आहे. हळद अँटीऑक्साईड गुणधर्म दाखवतो. तसेच आपण अंगणवाडी भोवती आणि आपल्या घराच्या भोवती अशी छोटीशी परसबाग बनवावी. त्याच्यामध्ये.